नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, मी सचिन कोकणे तुमच्या सर्वांचं आपल्या सारे शिकूया स्पर्धा परीक्षा Live या यूट्यूब चॅनेलवरती अगदी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. टेट परीक्षा दोन हजार बावीसमध्ये एकाच फेजमध्ये पाच ठिकाणी विदाऊट एनी मनी निवड आणि दोन ठिकाणी वेटिंग अशा पद्धतीची निवड माझी एकाच फेजमध्ये झाली आणि त्यामागचा संपूर्ण इतिहास तुम्हाला एका छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून, जो की पैसे असेल तरच तुमची निवड होते, पैसे नसतील तर निवड होत नाही, हा तुमच्या मनातील सर्वात मोठा गोड गैरसमज या व्हिडिओच्या माध्यमातून मला बाहेर काढायचा आहे. कारण की तुमच्यामध्ये स्किल असेल, तुमच्याकडे टेक्निक असेल आणि तुमचं प्रेझेंटेशन चांगलं असेल तर विथ इंटरव्ह्यूमध्ये देखील तुम्ही विदाऊट एनी मनी तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. त्यामागचा खरा अर्थ तुम्हाला या ठिकाणी आजच्या व्हिडिओतून मी सांगत आहे. टेट परीक्षा दोन हजार पंचवीसमधून तुम्ही सर्वजण चांगल्या गुणांनी या ठिकाणी पोहोचलेले आहात आणि पुढचा टप्पा म्हणजेच तुमचं त्या ठिकाणी सेल्फ सर्टिफाय सेल्फ सर्फि सर्टिफाय झाल्यावरती त्या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूची निवड आणि दुसरी म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूची निवड. विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा ह्या पहिली ते आठवीच्या कॅन्डिडेटच्या थोड्याशा जास्त असतात ॲज कम्पेअर टू नववी ते बारावी. मग नववी ते बारावीचे जे कॅन्डिडेट आहेत, बरेचसे कॅन्डिडेट नववी ते बारावीचे आहेत जे त्या ठिकाणी सी टी ई टी असेल किंवा टी ई टी एक्झाम असेल ते क्वालिफाय नाहीत आणि त्याच्यामुळं त्यांना खरं तर इंटरव्ह्यूला सामोरं जायचं आहे, कारण की नववी ते बारावीच्या जागा खूप कमी असतात. अशा कॅन्डिडेटला त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला सामोरं जावं लागतं. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यामागचं एकमेव कारण म्हणजेच दोन हजार बावीसच्या दरम्यान मी इंटरव्ह्यूची तयारी कशी करायची या संदर्भातला एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ जो आजही आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हायरल झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ कदाचित पाहिलेला असेल, तुम्हीसुद्धा कदाचित तो व्हिडिओ पाहिलेला असेल की इंटरव्ह्यू नक्की कसा द्यायचा असतो, त्यावरती मी स्वतः तुम्हाला डेमो कसा द्यायचा, तयारी कशी करायची, प्रेझेंटेशन कसं करायचं, या सगळ्या गोष्टी मी खरं तर सांगितलेल्या होत्या. त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये खूप छान छान कमेंट्स आल्या आणि त्या कमेंटसोबतसुद्धा काही कमेंट अशा आल्या की ज्याच्याकडे पैसा असेल त्याचं सिलेक्शन होईल, पैसे नसतील तर तुम्हाला त्या ठिकाणी कुणीही विचारणार नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये केवळ फक्त आणि फक्त क्वालिटीच्या बेसवरती निवड करणाऱ्या संस्थासुद्धा आहेत आणि भरपूर अशा संस्था आहेत ज्या संस्थांमध्ये एकही रुपया घेतला जात नाही आणि तुमची निवड केली जाते फक्त आणि फक्त क्वालिटी बेसवरती. विद्यार्थी मित्रांनो, सन दोन हजार बावीसमध्ये जी टेट परीक्षा झालेली होती त्यानंतर विदाऊटमध्ये आमचा नंबर लागलेला नाही. तेवढे गुण जर पाहिले तर टेट दोन हजार बावीसला मला एकशे चोवीस गुण आहेत.
ओपन कॅटेगरी, जनरल कॅटेगरीमध्ये मी पहिल्या फेजमध्ये होतो, परंतु सर्वच्या सर्व जागा त्यावेळेसला पुणे परिसर किंवा मला जो परिसर हवा होता त्या परिसरातल्या आल्या नाही. परिसर आलेला होता तो जळगाव साईडच्या जागा होत्या, धुळे साईडच्या जागा होत्या, चंद्रपूरची जागा होती, मुंबईच्या जागा होत्या. पण मला या परिसरामध्ये खरं तर म्हणजे या जागा आल्या होत्या विथ इंटरव्ह्यूला. एका ठिकाणी मी जळगावच्या ठिकाणी गेलेलो होतो, एकदा जाऊन आलो त्या ठिकाणी आणि मी ठरवलंच होतं की कुठं होईल तिथं आपलं काम करायचं. परंतु तुम्हा सर्वांना माहीत आहे की जळगावची परिस्थिती आणि त्या ठिकाणी असणारं टेम्परेचर, खरं तर आपण त्या सगळ्या गोष्टींचा विचार करायला नाही पाहिजे. जिथं होईल तिथं सिलेक्शन करायला पाहिजे, हा या मताचा मी आहे तुमच्यासोबतच खरं तर. परंतु काही घरगुती अडचणी असतील किंवा इतर काही गोष्टींमुळं मी त्या ठिकाणी जाण्याचं टाळलं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच त्या ठिकाणी असणारं जे म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर जळगाव किंवा मराठवाडा साईड तो एरिया जर आपण पाहिला तर त्या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती आहे की बऱ्याच संस्था ह्या मागणी थोडीफार करत असतात. आपल्याला जायचं तर हे क्वालिटी बेसवरतीच जायचं हे मी पहिल्यापासून ठरवलं होतं. एकही रुपया एकाही संस्थेला द्यायचा नाही हे मी ठरवलेलं होतं. आणि त्यापैकीच एक क्वालिटीची संस्था आलेली होती जी की मुंबईचं भारतीय विद्याभवन हे त्यापैकीच एक होतं की जे एकही रुपया न घेता कॅन्डिडेटचं सिलेक्शन करतं. त्या ठिकाणी मी इंटरव्ह्यू दिला. त्या ठिकाणचा इंटरव्ह्यू चांगला झालेला होता, खूप वाटलं होतं, परंतु मी ओपन कॅटेगरीमध्ये होतो. ओपन कॅटेगरीमध्ये त्या ठिकाणी असणाऱ्या वेगवेगळ्या विषयांच्या जागा होत्या, जर्मन होत्या, त्यानंतर इतर ज्या म्हणजे लँग्वेजमध्ये असतात त्या ठिकाणचे कॅन्डिडेटसुद्धा जनरल कॅटेगरीचे होते. सिलेक्शन त्या ठिकाणी झालं नाही. मी वेट केलं, फेज नंबर टू आला. फेज नंबर टूमध्ये पुन्हा एकूण जर पाहिलं तर पाचशे सेहेचाळीस शाळा आणि कॉलेज मला त्या ठिकाणी आले. पाचशे सेहेचाळीसमध्ये प्रेफरन्स देताना मी पहिल्यांदा पुण्याचे प्रेफरन्स दिले. प्रेफरन्स कसे द्यायचे, कशी निवड झाली हे पण तुम्हाला माझं माझं काय झालं, कसं सिलेक्शन झालं, कशा पद्धतीने मी ज्युनियर कॉलेजच्या कॉलेजमध्ये सिलेक्ट झालो हे पण तुम्हाला माझ्या या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, कारण की हा माझा अनुभव तुम्हाला खूप काही गोष्टी शिकवणार आहे. आणि या व्हिडिओतून मला हे सांगायचं आहे की पुण्यामधल्या कोणत्या अशा संस्था आहेत की त्या एकही रुपया न घेता कॅन्डिडेटचं सिलेक्शन करतात. त्यामध्ये जर पाहिलं तर या फेज टूमध्ये मला पहिल्याच्या दहा शाळा ज्या आलेल्या होत्या, ज्या की पुण्यातल्या सात शाळा होत्या आणि तीन शाळा मी स्वतःहूनच मी स्वतःच त्या शाळा क्वालिटीसाठी, फक्त क्वालिटी आणि क्वालिटी म्हणून मी त्या शाळेला पहिला आणि दुसरा प्रेफरन्स दिलेला होता त्या कॉलेजला. पहिला प्रेफरन्स माझा होता आहे पाचशे सेहेचाळीस शाळांमध्ये डी हेवी. डी हेवी म्हणून सोलापूरची संस्था आहे, थोडीशी बाहेरची होती, परंतु मला माहीत होतं की या पाचशे सेहेचाळीसमध्ये मी तुम्हाला एक स्पेशल त्याचा व्हिडिओ देणार आहे आपल्या या चॅनेलवरती की सर्व महाराष्ट्रातील विथ इंटरव्ह्यूला फ्रीमध्ये घेणाऱ्या संस्था कोणत्या आहेत, त्याचा एक जवळपास एक वीस ते पंचवीस संस्था अशा आहेत का त्या एकही रुपया न घेता विथ इंटरव्ह्यूला कॅन्डिडेटचं सिलेक्शन करतात. मग त्यामध्ये मला सोलापूरची जी संस्था होती ती मी पहिला क्रमांक दिला होता. पुण्यातल्या संस्था सोडून सुद्धा मी पहिला प्रेफरन्स दिला होता. मला माहिती होतं डी हे व्ही दयानंद यांची जी संस्था आहे तर ती संस्था जी होती त्या संस्थेला, सोलापूरच्या संस्थेला मी पहिला प्रेफरन्स दिला. दुसरा प्रेफरन्स माझा होता भारतीय विद्याभवन मुंबई, त्या ठिकाणी असणारं भारतीय विद्याभवनचं जे भवन्स कॉलेज आहे मुंबईचं, त्या ठिकाणी सुद्धा एकही रुपया न घेता सिलेक्शन होतं हे मला माहिती होतं. पण बाकीच्या संस्थांचं मला माहिती नव्हतं. त्यातल्या त्या जास्तीत जास्त जागा एका संस्थेला होत्या, त्या संस्थेचं नाव आहे मराठा, म्हणजे जिल्हा मराठा, जी की अहिल्यानगरची संस्था आहे, खूप मोठी संस्था आहे. तुम्हा सर्वांना कदाचित माहिती असेल. त्यांचा सध्या थोडंसं जागांसंदर्भातला विषय चालू आहे. ती संस्था एक मी बाहेरची दिलेली होती, बाहेरच्या डिस्ट्रिक्टमधले, आणि उरलेल्या ज्या सर्वच्या सर्व संस्था ज्या होत्या मला ज्या आल्या होत्या टॉप टेनमध्ये, त्या टॉप टेनमधल्या संस्थांमध्ये बाकीच्या सर्वच्या सर्व संस्था या पुण्यातल्या होत्या. आता ह्या तीन संस्थांनंतर मी निवडलेली होती पुण्यातील शिक्षण प्रसारक मंडळी नावाची संस्था आहे, ज्या संस्थेत माझं आज निवड झालेली आहे, ज्या संस्थेत माझं सिलेक्शन झालेलं आहे, S P college Pune, सप कॉलेज पुणे या कॉलेजमध्ये ओपन कॅटेगरीमधून, जनरल कॅटेगरीमधून माझी निवड त्या ठिकाणी झाली सप कॉलेजला. ते सप कॉलेजसुद्धा मी निवडलेलं होतं. त्यानंतर निवडलेलं होतं भारतीय भारती विद्यापीठ, माझ्या यादीमध्ये मला आलेलं होतं. टॉप टेनमध्ये मला ज्या टॉप टेनमध्ये इंटरव्ह्यूसाठी आलेल्या शाळा कोणत्या होत्या ते सांगतोय, पुन्हा एकदा सांगतोय. पहिलं होतं डी सोलापूर, दुसरी जी होती भारतीय विद्या भवन, त्यानंतर जिल्हा मराठा अहिल्यानगर चार नंबरला त्या ठिकाणी सप म्हणजेच शिक्षण प्रसारक मंडळी ही जी संस्था आहे ती होती. त्याच पद्धतीने भारती विद्यापीठ होतं, त्याच पद्धतीने रंगदास स्वामी यांची संस्था आहे आणि याला ती संस्था त्या ठिकाणी होती. डिप्रेस क्लास मिशन पुणे ही पुण्याची संस्था होती. त्याच पद्धतीने आमची या ठिकाणी श्रीनाथ शिक्षण संस्था कोंढापुरीची एक संस्था होती शिक्रापूरच्या जवळपास. त्यानंतर कैलास विद्या मंदिर राहू ही संस्था होती. त्याच्यानंतर दहावी जी संस्था होती ती म्हणजेच याच्यासोबतच अहिल्या शिक्षण संस्था बारामतीची एक संस्था होती, निरागावच नाव काहीतरी आहे, निरागावच म्हणून. अशा दहा संस्था त्या ठिकाणी मला आलेल्या होत्या. त्यामध्ये या दहामध्ये क्वालिटीला घेणाऱ्या कोणत्या होत्या कोणत्या संस्थेमध्ये मी त्या ठिकाणी रिकमांड आणि सिलेक्ट झालेलो होतो ते पण तुम्हाला या ठिकाणी मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. पहिलं माझं सिलेक्शन झालेलं होतं, त्यांचं कॉल लेटरसुद्धा मला आलेलं आहे. पहिलं सिलेक्शन, त्याचा एक व्हिडिओ मी तुम्हाला पोस्ट करतोय. सिलेक्टेड कुठं कुठं माझ्या स्टेटसला दिसत होतं अनेक ठिकाणी, म्हणजे मी मागितलं कमी होतं, माझी इच्छा होती, सुरुवातीला मनात भीती होती की नक्की कोणत्या ठिकाणी आपलं सिलेक्शन होईल, म्हणजे दहापैकी मला त्या संस्था येतील का. मला फक्त दोन संस्थांबद्दल माहीत होतं. पहिली संस्था होती डी हेवी, जिला मी पहिला क्रमांक दिलेला होता पाचशे सेहेचाळीस शाळांमध्ये. दुसरी माझं जे कॉलेज होतं ते म्हणजेच भारतीय विद्याभवन मुंबई. हे दोन मला फक्त माहिती होते की क्वालिटी आणि क्वालिटीलाच घेतात, ज्या ठिकाणी आपलं सिलेक्शन झालं तर एकही रुपया लागणार नाही असं मला वाटलं होतं. परंतु त्या संस्थांव्यतिरिक्त सुद्धा मला ज्या संस्था आलेल्या होत्या त्यामध्ये क्वालिटीलाच त्यांनी घेतलं. त्यामध्ये ह्या दोन संस्थांव्यतिरिक्त आता ह्या दहामध्ये ज्या क्वालिटीला प्राधान्य देणाऱ्या संस्था कोणत्या आहेत त्यांची नावं तुम्हाला मी सांगतो. पहिलं डिहेवी सोलापूर, दुसरी जी होती जी की भारतीय विद्याभवन मुंबई, तिसरी जी संस्था आहे ती म्हणजेच एस पी कॉलेजची जी संस्था आहे शिक्षण प्रसारक मंडळी. शिक्षण प्रसारक मंडळी ही पुण्यातली एक नावाजलेली संस्था आहे, परंतु म्हणजे एवढी नावाजलेली आहे तरीही आम्हाला जास्त त्या संस्थांविषयी माहिती नव्हतं. शिक्षण प्रसारक मंडळीची एकूण पाच कॉलेज आहेत आणि ती पाचही कॉलेज टॉपची कॉलेज आहेत, फेमस कॉलेज आहेत. एक कॉलेज आहे आपल्या पुण्यामधलंच एस पी कॉलेज आहे, पुण्यामधीलच सर्वांना माहिती असणारी जी नुमवी नावाची जी शाळा आहे, प्रसिद्ध ए बी सी चौकामध्ये असणारी जी शाळा आहे ती सुद्धा शिक्षण प्रसारक मंडळीची आहे. पुण्यातील दोन कॉलेज आहेत. सोलापूरचं देखील एक टॉपचं कॉलेज आहे. त्यानंतर मुंबईचं ए प्लस प्लस ग्रेड असणारं रुईया कॉलेज सर्वांना माहिती असेल, ज्या ठिकाणी हिरो हिरोईन हिरोईनींची मुलं त्या ठिकाणी शिकत असतात, असं रुईया कॉलेज ए प्लस प्लसचं देखील शिक्षण प्रसारक मंडळीचं आहे. आणि पोद्दार म्हणून एक कॉलेज त्या ठिकाणी मुंबईमध्ये आहे, ते सुद्धा शिक्षण प्रसारक मंडळीचं आहे. मी ह्या संस्थेविषयी का सांगतोय की मला चांगल्या पद्धतीने ज्या संस्थेत निवड झाली आहे त्या संस्थेविषयी तुम्हाला सांगतोय. त्यानंतर क्वालिटीला बेस असणारं ज्या ठिकाणी माझी सिलेक्शन झालेलं होतं, जसं की शिक्षण प्रसारक मंडळीमध्ये सिलेक्शन झालं, त्यासोबतच दुसऱ्या एका संस्थेमध्ये कोणत्या कोणत्या संस्थेत झालं ते पण सांगतो तुम्हाला. जिथं एकही रुपया माझ्याकडून मागितला नाही ते म्हणजे भारती विद्यापीठ. भारतीय विद्यापीठाची देखील मला ऑर्डर आलेली होती सिलेक्शनसाठी, परंतु भारतीय विद्यापीठाच्या ब्रांचेस खूप आहेत, ब्रांचेस त्यांनी त्या ठिकाणी मेन्शन केलेल्या होत्या आणि त्या मेन्शनपैकी पण एस पीला निवड झाल्यामुळं मी त्यांना सांगितलं की मला तुमच्याकडे जॉईन करायचं नाही. त्यानंतर पुढचं म्हणजे भारती विद्यापीठसुद्धा एकही रुपया घेत नाही हे मला तुम्हाला सांगायचं आहे. त्यानंतर माझी पुढची निवड जी झालेली होती ती म्हणजेच कैलास विद्या मंदिर राहू, जे की दौंड तालुक्याची सुरुवात आहे, जे की आपल्या शिक्रापूरच्याच पुढे तळेगाव ढमढेरेच्या शेजारी जर पाहिलं तर राहू म्हणून गाव आहे, आदरणीय राहुल कुल साहेबांचं खरं तर आहे आणि आमदार साहेब जरी असले तरी त्यांनीसुद्धा क्वालिटी टिकवलेली त्यांची शाळा आहे कैलास विद्या मंदिर राहू. त्या ठिकाणीसुद्धा एकही रुपयाचा व्यवहार होत नाही. हे मलाही माहीत नव्हतं, परंतु त्या ठिकाणी असणारं जे व्यवस्थापन आहे, मुख्याध्यापक आहे, त्यांनी मला स्वतः सांगितलं की आपल्या इथे तसलं काही चालत नाही. खरं तर आम्ही क्वालिटीलाच घेतो आणि खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी क्वालिटीला प्राधान्य देतात. त्यानंतर खरं तर सांगायचं म्हटलं तर शिक्रापूरची जी संस्था आहे श्रीनाथ प्रसारक मंडळ कोंढापुरीची संस्था, मलाही माहीत नव्हतं कदाचित त्या ठिकाणी क्वालिटीला घेतात की नाही घेत, परंतु त्या ठिकाणीसुद्धा माझा इंटरव्ह्यू घेण्यासाठी I S officer जे की रिटायर्ड जे या संस्थेचं काम ते पाहतात खरं तर, तर त्यांनी इंटरव्ह्यू घेतला. इंटरव्ह्यू खूप छान झाला. तुमचं प्रेझेंटेशन कसं असतं, तुमचा डेमो कसा असतो, याच्यावरती तुमचं सिलेक्शन असतं. त्यांचा त्या ठिकाणी सिलेक्शन झाल्यावरती त्या कमिटीने मला सांगितलं की तुमचे डॉक्युमेंट जमा करावे लागतील, तुम्हाला जॉईन करावं लागेल. परंतु बऱ्याच ठिकाणचे रिझल्ट अवेटेड होते, त्यांनाही सांगितलं की मला तुमच्याकडे जॉईन करायचं नाही आहे. म्हणजे सिलेक्शनची प्रोसिजर झाली, सर्व गोष्टी झाल्यात, आपलं सिलेक्शन झालं आहे. म्हणजे आपण नवीन एखाद्या कॅन्डिडेटला संधी मिळावी हा त्यामागचा उद्देश असतो. नाही तर मी काय म्हटलं असतं, सगळ्यांना थांबा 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 म्हटलं असतं आणि अचानक त्यांना कॅन्डिडेट मिळाला नसता. माझं सिलेक्शन ज्या दिवशी मला कळालं की एस पी कॉलेजला निवड झाली आहे, त्याच दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळपासून मी दोन तीन शाळेला सांगून टाकलं की मला तुमच्याकडे जॉईन करायचं नाही आहे, माझं एका ठिकाणी ऑलरेडी सिलेक्शन झालेलं आहे, तुम्ही तुमचा वेटिंगचा कॅन्डिडेट पुढे घेऊ शकता. म्हणजे ही संस्थासुद्धा क्वालिटीलाच घेणारी आहे. त्यानंतर आता उरलेल्या ज्या संस्था आहेत, मी तुम्हाला एक सहा संस्था अशा सांगितल्या. पहिली सांगितली डीएव्ही, दुसरी सांगितली तुम्हाला भारतीय विद्या भवन, तिसरी तुम्हाला संस्था सांगितली ज्या ठिकाणी क्वालिटीलाच घेतात एस पी कॉलेज शिक्षण प्रसारक मंडळी, चौथी संस्था मी तुमच्याशी शेअर केली ती म्हणजेच कैलास शिक्षण संस्था राहू दौंड, तालुका दौंडच आहे, जिल्हा पुणे. आणि पाचवी जी शिक्रापूरची संस्था आहे कोंढापुरीची, ती सुद्धा क्वालिटीलाच घेते. आता इतर संस्थांबद्दल जास्त मी तुमच्याशी बोलणार नाही आहे. इतर संस्थांबद्दल खरं तर बोलायला मलाही तुमच्याशी आवडेल. खरं तर सांगायचं म्हटलं तर त्याबद्दल आता इतर ज्या उरलेल्या संस्थांची मी तुम्हाला ऑलरेडी जी नावं सांगितलेली आहेत, तर त्या ठिकाणी आपण जर विचार केला म्हणजे का त्या ठिकाणी काहीतरी त्यांना आपण जर विचार केला तर त्यांना क्वालिटीच्या बेसवरती त्यांना वाटतं की आपलं या ठिकाणी सिलेक्शन झालं पाहिजे. म्हणजे एकूण सहा तुम्हाला मी संस्था सांगितल्या. पहिली सांगितली डी ए व्ही, दुसरी सांगितलं भारतीय विद्या भवन, तिसरं सांगितलं एस पी कॉलेज म्हणजे शिक्षण प्रसारक मंडळी, भारतीय विद्यापीठ, कैलास शिक्षण संस्था राहू आणि श्रीनाथ शिक्षण संस्था कोंढापुरी शिक्रापूरची. ह्या सहा संस्था ज्या मला क्वालिटीला आल्या, या सहापैकी चार ठिकाणी माझी प्युअरली सिलेक्शन झालेलं होतं, चार ठिकाणी माझी प्युअरली सिलेक्टेड माझं सिलेक्शन झालेलं होतं. दोन ठिकाणी मी वेटिंगला होतो वेटिंगला होतो अजून एक संस्था आहे ज्या ठिकाणी मी वेटिंगला होतो, ज्या ठिकाणी थोडी का होईना आम्हाला काहीतरी तुम्हाला मदत करावी लागेल अशा ठिकाणी सुद्धा मला त्यांनी वेटिंगला ठेवलेलं होतं. आणि बाकी ठिकाणी मला माहीत होतं की काही ठिकाणी त्यांची इच्छा आहे काही थोडीफार, त्यांनाच्याकडं मी डोकूनसुद्धा पाहणार नाही असं सुद्धा मी विचार केला होता. आणि ते सुद्धा मला ज्यावेळेसला मी डी ए व्हीला गेलो, डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला गेलो, ते सगळे त्यांचे पदाधिकारी भेटले. ते म्हटले सर तुमचं सगळं चांगलं झालं होतं, परंतु आम्ही संस्थेच्या पुढे काही बोलू शकत नाही. म्हटलं ठीक आहे, माझं सिलेक्शन तुमच्याकडे नाही झालं पण कुठेतरी माझं सिलेक्शन झालेलं आहे, त्यामुळं मला तर काही मला उलट आनंद झाला आहे की मला अकरावी बारावी मिळालेली आहे आणि विदाऊट मनी मिळालेली आहे आणि मी खूप खुश आहे. मला नववी दहावी तुमच्याकडं करणं काही म्हणजे जरी झालं असतं तरी एक काही ठिकाणी मी नववी दहावी जी तयारी असेल आपली नववी ते बारावीची तयारी, तर तिथंसुद्धा मी तयारी ठेवली. आता पुढचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, हे सिलेक्शन होण्यामागं मी तुम्हाला जे टेक्निक दिलेलं होतं ते टेक्निक तुम्हाला अवश्य वापरायचं आहे. कोणतं टेक्निक, तर त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा तुमचा विश्वास, तुमचा कॉन्फिडन्स खूप महत्त्वाचा असतो. तुम्ही ज्या ठिकाणी जाणार त्या ठिकाणी तुम्हाला डेमो कसा द्यायचा याचा व्हिडिओ मी तुम्हाला दिलेला आहे. एकदा प्लीज तो डेमोचा व्हिडिओ तुम्ही पहा, कसा इंटरव्ह्यू द्यायचा असतो. कारण की मी जिथं जिथं जाईन ना तिथं तिथं माझेच जे व्हिडिओ ज्यांनी पाहिलेला होता आपल्या यूट्यूब चॅनलवरती ते सर्व कॅन्डिडेट मला भेटले, सर तुमचा व्हिडिओ आम्ही पाहून या ठिकाणी इंटरव्ह्यूला आलो आहे, म्हणजे आम्ही सोबतच इंटरव्ह्यूला. ठीक आहे, मी त्यांना ऑल the best दिलं, तुम्हीसुद्धा परफॉर्मन्स चांगला द्या. त्यांनी खूप छान परफॉर्मन्स दिला सर्वांचा. बऱ्याच जणांचे इंटरव्ह्यू झाले, बऱ्याच माझ्या मित्रांचं, माझ्या बंधू भगिनींचं सिलेक्शन झालेलं आहे. सर्वांचं अभिनंदन आहे. आणि तुम्ही सर्वजण जी अपकमिंग बॅच आहे त्या अपकमिंग बॅचचं सुद्धा मी welcome करतो. आणि पुढचा जो माझा एक व्हिडिओ असणार आहे त्यामध्ये मी इंटरव्ह्यू फेस करताना कसा फेस करायचा असतो, नक्की काय काय आवश्यक असतं, तुम्हाला तुमचं प्रेझेंटेशन कसं करायचं असतं, सगळ्यात महत्त्वाचा कॉन्फिडन्स खूप महत्त्वाचा आहे. कॉन्फिडंटली तुम्ही तुमचा इंटरव्ह्यू फेस केला पाहिजे. इंटरव्ह्यू फेस जर केला, तुमच्यामध्ये विश्वास किती आहे, तुम्ही विद्यार्थ्यांना कसे शिकवत आहात आणि कशा पद्धतीने स्वतःला प्रेझेंट करत आहात हे खूप महत्त्वाचं असतं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुमचा डेमो कसा आहे. डेमोला पंधरा गुण असतात आणि पंधरा गुण तुमच्या इतर इंटरव्ह्यूसाठी असतात, त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे पार्ट असतात. दहा मार्क्सचं तुमचं इंटरव्ह्यूचं स्किल असतं, तुमचं नॉलेज असतं. पाच मार्काला इतर जे सब्जेक्ट असतात त्यालासुद्धा नॉलेज तुम्हाला, त्याचेसुद्धा तुम्हाला गुण असतात. एक जी डिहेवी नावाची संस्था आहे सोलापूरची, त्यांचं मला रिझल्ट आलेला आहे. तो रिझल्टचं ॲनालिसिस मी तुम्हाला त्याच्यावरती आपल्या चॅनेलवरती पाठवेल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे, तीसुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यावरती निकाल मी पाठवतोय माझा, जो की मला त्यांनी मेल केलेला जो निकाल आहे तो. ओके, तर मला एवढंच सांगायचं आहे की तुमच्या डोक्यामध्ये एक डोक्यातून बाहेर काढा की पैसे असतील तरच आमचं सिलेक्शन होईल का? नो. तुमचा डेमो कसा आहे, तुमचा इंटरव्ह्यू कसा आहे, मी स्वतः माझा स्वतःचा अभिमान किंवा गुण गात नाही आहे, पण माझा मी जेवढ्या ठिकाणी इंटरव्ह्यू दिले, आठ इंटरव्ह्यू दिले, कारण की उरलेले दोन मी का देऊ शकलो नाही तर ते एकाच दिवशी ओव्हरलॅप होतात. कधी कधी तीन तीन चार चार इंटरव्ह्यू एकाच दिवशी येतात, कारण की गव्हर्नमेंटने सांगितलेलं असतं की ह्या दहा पंधरा दिवसामध्ये दहा इंटरव्ह्यूसुद्धा आपल्याला ते कधी कधी असं पण होतं की जवळचे आले म्हणून तुम्ही आठ मी दिले, जर मला लांबचे आले असते तर मला पॉसिबल होतं का? No, not possible. जे की फेज वनला मला आले होते, एक होता चंद्रपूरचा, एक होता जळगावचा, एक होता मुंबईचा, एवढं फिरणं शक्य नसतं. म्हणून तुम्ही इंटरव्ह्यू देताना तुम्हाला कदाचित तिथे जाय जायचं नसेल तर तिथे तुम्ही तिथले प्रेफरन्स देऊ नका. हे मी तुम्हाला खरं तर सांगणार आहे, परत पुढं पुढं हे गायडन्स तुम्हाला करत राहणार आहे. पण जिथे जिथे मी इंटरव्ह्यू दिले त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी चांगल्या पद्धतीने मी इंटरव्ह्यूचा डेमो खूप जबरदस्त दिला होता. डेमोमध्ये मी माझा स्वतःचा विश्वास सांगतो, डेमोमध्ये मी टॉपलाच आणि टॉपचं प्रेझेंटेशन माझं होतं. व्यवस्थितपणे काय काय कशा पद्धतीने तुम्ही डेमो द्यायचा आहे, माझा स्वतःचा डेमोसुद्धा मी अपलोड करणार आहे, जो की मी सिलेक्शन क्रायटेरियासाठी दिला होता. फिजिक्सचा डेमो होता, तो कसा द्यायचा आहे, काय करायचं आहे, किंवा इतर विषयांचे तुमचे असेल, सायन्सचा माझ्याकडे डेमो आहे, नववी ते दहावीचा डेमो होता, मॅथ्सचा डेमो कसा द्यायचा आहे, सायन्स मॅथ्ससुद्धा जागा तुम्हाला कॉम्बिनेशनमध्ये येतात. ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी आपल्या पुढील व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तोपर्यंत सर्वांना ऑल the best आहे. मनामध्ये खंत ठेवू नका की किती जागा येतील, जागा येणारच आहेत, परंतु तुमचं नॉलेज वाढवा. तुमचा सब्जेक्ट नॉलेज तुम्हाला जर आठवीपर्यंत शिकवायचं नसेल तर नववी बारावीसाठी इंटरव्ह्यू तुम्हाला फेस करायचा आहे आणि इंटरव्ह्यूसाठी सब्जेक्ट नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला क्वालिटीच्या संस्था कोणत्या आहेत त्याचासुद्धा एक व्हिडिओ देतो की ज्या फक्त आणि फक्त क्वालिटीला घेतात. तर सर्व माझ्या बंधू आणि भगिनींचं मी आभार व्यक्त करतो की तुमच्यामुळं, खरं तर तुमच्या सर्वांच्या मागणीमुळं हा व्हिडिओ करतोय. बऱ्याच जणांनी मला विचारलं की तुमचं सिलेक्शन कुठं झालं आहे, तर त्या सिलेक्शनसाठीच माझी क्रायटेरिया तुम्हाला सांगायचं होता की निवड कशी झाली, काय झालं आणि कशा पद्धतीने तुम्ही फेस करू शकता विदाऊट एनी मनी तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. Thank you so much.